नमस्कार मंडळी, आज आपल्या दिवसाची सुरुवात आहे ना ती डोलीपासून होणार आहे. तर आपण ज्या डोल आहेत ना त्या मांडून ठेवल्या आहेत, तर आता त्या आपण उचलायला चाललो आहे. तर बघूया आपल्याला आज काय काय मच्छी भेटते ती. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच फिशिंगची व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे बघा, मामाने जी पहिली डोल आहे ना आपली ती उचलायला सुरुवात केली आहे आणि भरतीचं पाणी देखील भरपूर आहे, त्यामुळे डोल उचलायला थोडंसं जड जाते पाणी जास्त असल्यामुळे.
आज आमचे
तर बघूया आपल्याला आज डोलीमध्ये काय काय मच्छी भेटते ती. तर हे बघा मंडळी, पहिली डोल खाली केली आणि पाणी भरतीचं पाणी आहे ना तो खूप होता, त्यामुळे कचरा आहे ना तो जास्त आला आहे आज. तर आता ह्या कचऱ्यामधून ना आपण काय काय मच्छी आले ना याच्यामध्ये ती पहिला निवडून घेऊ. तर हे बघा मंडळी, पहिली चिंबोरी. तर एक चिंबोरी तर आपल्याला दिसले आता. आता अजून जो आहे ना त्याने हे बघा कोनबट बघा, कोनबट देखील असं मस्त असं साईज आहे कोनबटांची देखील, एकदम जिवंत कोनबट आहे मंडळी. तर हे बघा मामाने ना सुरुवात केली आणि बघा पहिल्या डोलीमध्ये ना आपल्याला हे बघा थोडंसं कोनबट भेटलं आहे, कारण जास्त काय भेटलं नाही अजून, पहिलीच डोल उचलली आणि भरतीचं पाणी देखील भरपूर होता, त्यामुळे आपल्याला काही जास्त आज मच्छी भेटली नाही पहिल्या डोलीला. तर अजून आपल्या ज्या दोन डोल्या आहेत ना त्या बघूया उचलून, भरतीचं पाणी जेव्हा कमी होईल ना त्या उचलून बघूया त्याच्यामध्ये काय भेटतंय ते.
नाही
हे बघा मंडळी, जी आपली पहिली डोल होती ना तीच आपण टाकून ठेवली होती पाण्यात आणि अर्ध्या तासाने परत उचलले. तर आता बघूया अर्ध्या तासानंतर ह्याच्यामध्ये काय पडले की नाही ते. तर हे बघा मंडळी, भरतीचं पाणी देखील भरपूर आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे बघा आता बघूया ह्याच्यामध्ये काय आले ते परत. हे बघा मंडळी, डोल खाली गेली आणि ह्याच्यामध्ये देखील कोनबटा आल्या आहेत, फक्त ते आता आपण निवडून घेऊया. आणि कोनबटाची साईज देखील एकदम मस्त आहे, मोठी साईज आहे कोनबटांची, एकदम जिवंत कोनबट आहेत सगळी. मग हे बघा आज काय मंडळी मोठी मच्छी नाही, अशी छोटी छोटी मच्छी आली ना तीच आज घ्यावी लागेल.
देऊ का?
आणि बघा मंडळी, जी आपली दुसरी डोल होती ना ती बघा, भरतीचं पाणी खूप आहे ना त्यामुळे बघा मेहनत बघा किती लागते मंडळी. तर आता बघूया मंडळी ह्याच्यामध्ये दुसऱ्या डोलीमध्ये आपल्याला काय काय आलं ते. डोल तर पूर्ण भरलेली दिसते. तर आता बघूया ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय मच्छी.
जंगला गोळे कुछ नहीं आया ना.
आणि हा बघा मंडळी, ह्या माशाला तुम्ही काय म्हणता नक्की सांगा. आणि हा बघा एक छोटासा वडा मासा पण आला आहे. तर आता ही मामाना लागलाय सगळी पूर्ण डोल साफ करायला आपली. तर बघूया आता ह्या डोलीमध्ये आपल्याला किती मच्छी भेटते ती. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे बघा मंडळी, आपली जी डोल होती ना ते सगळं मच्छी वगैरे आता साफ करून झाली आहे. आणि बघा मच्छी बघा, आपल्याला कोंबट आहे, निवट्या आहेत आणि चिंबोरे आहेत. मंडळी आज काय जास्त मोठी मच्छी तर नाही आपल्या ह्याच्यात, छोटी मच्छी आहे पण सगळी मिक्स मच्छी आहे. बघू शकता तुम्ही एकदम सगळी जिवंत अशी आहे. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.